Good morning. Me doctor Beg, physiotherapist, AbaneHospital. तर आज आपण गुडघे आणि गुडघेदुखीविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. गुडघेदुखीविषयी माहिती करून घेण्याच्या आधी आपल्याला गुडघ्याची संरचना किंवा गुडघा किंवा नी जॉईंट हा कसा असतो याची थोडक्यात माहिती घेणे खूप गरजेचं असतं. तर गुडघा हा प्रामुख्याने दोन हाडे किंवा आपण त्यांना तीन हाडे म्हणू शकतो यांनी मिळून बनलेला असतो. याचा वरचा जो हाडाचा भाग असतो त्याला आपण मांडीचे हाड किंवा फिमर असे बोलतो. खालच्या हाडाला आपण टिबिया म्हणतो. त्याच्या शेजारी जे हाड असतं, एक छोटंसं हाड असतं अटॅचमेंटसाठी, त्याला आपण फिब्युला म्हणतो. वरचं मांडीचं हाड म्हणजे फिमर आणि टिबिया ह्या दोघांना जे ते एक दुसऱ्याकडून फेस केलेलं असतं त्यांच्यामध्ये एक आवरण असतं, त्याला आपण कार्टिलेज म्हणतो. दोन्ही हाडांच्या मध्ये एक गादीसारखा स्ट्रक्चर असतो जो त्या दोन हाडांना एक दुसऱ्यावर घासण्यापासून वाचवतो किंवा थोडक्यात एक त्यांचा प्रेशर ऑब्झर्व करतो, त्याला आपण मिनिस्कस असं संबोधतो. दोन्ही हाडांना अटॅच करण्यासाठी त्याच्या चारी बाजूनी लिगामेंट्स असतात. दोन्ही साईडनी, गुडघ्याच्या आतल्या बाजूनी, गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूनी, गुडघ्यांच्या समोरून आणि गुडघ्यांच्या मागून असे चारी डायरेक्शननी ते लिगामेंट्स असतात आणि ह्या सगळ्यांच्या वरतून मसल्स आलेले असतात. हे सगळे मिळून गुडघ्यांना आणि गुडघ्यांची हालचालींना मदत करतात. तर ह्या सगळ्या स्ट्रक्चर्समध्ये कोणत्याही पार्टला काही त्रास झाला तर गुडघेदुखी होऊ शकते. तर आजच्या भागात आपण पाहिलं का गुडघा हा कसा असतो. पुढच्या भागामध्ये आपण गुडघेदुखींची वेगवेगळी कारणं जाणून घेणार आहोत. धन्यवाद.